नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
जागतिक कीर्तीचे शिल्पकार कैलासवासी सदाशिवभाऊ साठे यांचे डोंबिवलीसारख्या सांस्कृतिक नगरीत MIDC येथे सदाशिवभाऊ साठे यांचे विविध अंगांनी बहरलेले शिल्पालय साठे कुटुंब जतन करीत आहे. रोटरी क्लब ऑफ रिव्हरसाईडच्या सभासदांनी संस्कृती, बुद्धी, आत्मा, कलात्मकता, आशयपूर्ण सौंदर्य ह्याचे संमिश्र मिश्रण असलेल्या शिल्पांना बघण्यासाठी सदाशिवभाऊ साठे ह्यांच्या शिल्पालयाला भेट दिली. रोटरी क्लब ऑफ रिव्हरसाईडचे अध्यक्ष विजय वैद्य ह्यांच्या अध्यक्षतेखाली प्रोजेक्ट चेअरमन अनंत इटकर ह्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रोजेक्ट पार पडला. शिल्पात जीवनातील सौंदर्य प्रगल्भता जाणवली. वेगवेगळ्या भावमुद्रा असलेल्या बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या कौशल्यपूर्ण अभ्यासपूर्णतेने जिवंतपणा शिल्पात उतरवलेला होता. सदाशिवभाऊ साठे ह्यांच्याबरोबर 20 वर्ष काम करणारे व त्यांचा वारसा चालवणारे सुपुत्र श्रीरंग साठे ह्यांनी शिल्पालयात शिल्प कसे पाहावे, पाहताना काय निकष लावावे, शिल्पकार शिल्प कसे घडवतो, त्यावेळेस त्याची भूमिका काय असते, शिल्पात आत्मा आशय असणे आवश्यक आहे, पंचमहाभूतांचा वापर शिल्पानं खुबीने केला पाहिजे, शिल्पाचं सौंदर्य बाह्यरूपी न बघता संस्कृती, बुद्धी, आत्मा या सर्वांचा अंतर्भाव शिल्पात हवा, कला विविध अंगांनी अभ्यासली गेली पाहिजे, पारंपरिकतेला श्रेय देणारं नवं शिल्प तयार झाली पाहिजे. ही सर्व माहिती श्रीरंग साठे खूपच खुबीने व सुंदरतेने सांगितली. हिंदुस्थानची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईच्या प्रवेशद्वार गेटवे ऑफ इंडिया येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य शिल्प आजही भाऊंच्या कलेची साक्ष देत आहे. सदाशिव साठेने आपल्या प्रदीर्घ कारकिर्दीत अनेक शिल्पे घडवली. 18 फूट उंच शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, झाशीच्या राणीचा पुतळा, नेताजी बोस, इंदिरा गांधी ह्यासारखी अनेक शिल्पे त्यांनी घडवली. भाऊंच्या पत्नी देखील नेत्रा साठे ह्या प्रसिद्ध चित्रकार होत्या. त्यांनी कोल्ड सिरॅमिक पेंटिंग चित्रकला प्रकाराचा शोध लावला. त्यांच्या चित्रकला बघण्याचा आनंद देखील यावेळी रोटरी क्लब ऑफ रिव्हरसाईडने घेतला. शिल्पकलेला दिलेली भेट अविस्मरणीय ठरली. या सर्व कलेचं जतन, संवर्धन व संरक्षण झालं पाहिजे. यासाठी आपल्या सर्वांनीच काहीतरी केलं पाहिजे. या कलेचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हायला पाहिजे व शिल्पालयाचा लाभ ह्या कलेची आवड असणाऱ्यांनी जास्तीत जास्त घेतला पाहिजे. शिल्पालय बघून झाल्यानंतर रोटरी क्लबचे अध्यक्ष विजय वैद्य ह्यांच्या अध्यक्षतेखाली रोटरी क्लबची मीटिंग संपन्न झाली. विजय वैद्य यांनी पुढील कार्यकालातील प्रोजेक्टबद्दल माहिती दिली.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.